कृषी दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत आणि आपण माहिती घेत आहोत डिझेलवरती चालणाऱ्या मोटरची, म्हणजे डिझेलवरती चालणाऱ्या पंपची. तर नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव आहे लकी नत्तार आणि मी तुमच्यासमोर आता प्रदर्शनमध्ये आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे कूपर कॉर्पोरेशन कंपनीतर्फे. आम्ही आमची कंप्लीट इंजिन फॅमिली ट्रॅक्टर ठेवलेला आहे, सोबत आमचे पंपसुद्धा आहे. तर या पंपाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे.
तर
तुमची जे काही शंका असेल तुम्ही मला विचारू शकता.
तर हा पंप किती एच पी पासून चालू होतो आणि कोणाकोणासाठी उपयोगी आहे, काय काय यूज केसेस येतात त्याच्या?
हा आमचा अच्छा हा बेसिकली डिझेल इंजिन आहे. हे आम्ही मल्टिपल ॲप्लिकेशनसाठी वापरतो.
अच्छा
जसं की हा पंपसेटचा झाला, तिथे जनसेट आहे, जनसेटमध्ये सुद्धा आम्ही सेम ॲप्लिकेशनचं इंजिन आणि तिथे सुद्धा आम्ही सेम ॲप्लिकेशनचं इंजिन वापरलेलं आहे. हा नऊ एच पीचं इंजिन आहे. याच्याद्वारे या पंपाला फिरवलं जातं आणि खालून विहिरीतून पाणी उपसलं जातं आणि बाजूला तुमच्या शेतामध्ये ते टाकलं जातं.
अच्छा, साधारण किती एच पीचा म्हणले?
अशा प्रकारे आहे.
नऊ एच पीचा पंप आहे, नऊ एच पीचा.
हे नऊ एच पीचा पंप आहे.
आणि मोटर किती एच पीची?
मोटर ही पाच पाच एच पीची आहे, पाच एच पीची मोटर आहे.
पाच एच पीची मोटर. म्हणजे पाच एच पीच्या मोटरसाठी हा पंप नऊ नऊ एच पी चालेल.
नऊ एच पीचा डिझेल इंजिन तुम्हाला मिळून जाईल.
आणि हे ह्याची म्हणजे एफिशियन्सी बद्दल काय तुम्ही सांगताल?
इफिशियन्सीमध्ये सध्याच्या मार्केटमध्ये, कन्व्हेन्शनल मार्केटमध्ये जे इंजिन आहे त्याच्यापेक्षा हे इंजिन खूप ॲडव्हान्स आहे. सो ह्याचं ताशी फ्यूल कन्झम्पशन जे आहे ते नऊशे एम एल आहे. एका तासाला नऊशे एम एल, जवळपास एक लिटर तुम्ही कन्सिडर करू शकता याचं. आमच्या डस्टबिनची फिगर जी आहे ती ॲक्च्युली कमी आहे, बट एक लिटर तुम्ही याचं कन्सिडर करू शकता. हां, एका तासाला एक लिटर.
अच्छा, एक लिटर फक्त डिझेल लागते एक तासाला. आणि किती किती पॉवर देते ह्याच्या त्यातून?
हे नऊ एच पीचं आहे, त्यामुळं पॉवर किलोवॅट आउटपुटमध्ये म्हणायचं झालं तर तुम्हाला साधारणतः पाच ते सहा किलोवॅटमध्ये पॉवर मिळेल याची तुम्हाला.
जबरदस्त, चालेल.
हो, चालेल.
आणि हा पंप शेतकऱ्यांना किती म्हणजे कसा फायदेशीर ठरू शकतो?
अगदी अगदी बेनिफिशरी आहे सर. ह्याची ऑपरेशनल कॉस्ट म्हणजे हे इंजिन चालवण्याचा खर्च बाकी इंजिनपेक्षा खूप कमी आहे. याची ऑइल संप कपॅसिटी देखील कमी आहे. याला फक्त एक लिटर ऑइल लागतं, ल्युब्रिकेशन ऑइल जे आहे ते. आणि ह्याची चालवण्याचा खर्च ज्याला आपण ऑपरेटिंग कॉस्ट म्हणतो ती ती कमी आहे.
अच्छा
हँडलिंगला अतिशय सोपं आहे. जसं की की स्टार्ट आहे, तुम्ही इथं आहे आमच्या इथे, तुम्ही हा पंप कीवरून चालू करू शकता.
अच्छा, कीवरनच फक्त चालू, चावीने स्टार्ट आहे, चावीने स्टार्ट होणारा पंप आहे विशेष.
हो हो, चालू करा.
हा, एक डेमॉन्स्ट्रेशन आपण बघूयात.
तुम्ही पाण्याचा प्रेशर पाहू शकता.
काढू पाणी
हां,
त्याच्यावरती हे वरदान ठरणार आहे म्हणजे शेतकऱ्यांना.
अगदी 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 सर, अगदी.
एक लिटर मध्ये एक तास चालणार म्हणजे दोन तीन तासात शेती भिजून होते आपली.
हो हो अगदी. आणि एक लिटरमध्ये साधारणतः तुम्हाला चार हजार what engine तुम्हाला म्हणजे पॉवर तुम्हाला मिळू शकते. म्हणजे साधारणतः चाळीस एच पीच्या तुम्ही शंभर लाईट्स तुम्ही त्याला कनेक्ट करू शकता. चाळीस चाळीस वॉटच्या, हो चाळीस वॉटच्या
अच्छा, चाळीस वॉटच्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे वरदान असणार हे म्हणजे हा पंप आहे.
पंप.
जे ज्या शेतकऱ्यांना लाईटचा प्रॉब्लेम आहे, ज्या ज्या जिथं भारनियमनाच्या आज अनेक समस्या आहेत, तर त्यासाठी हे एकदम वरदान आहे. साधारण ह्याची कॉस्टिंग किती जाते सर?
सर ह्याची कॉस्टिंग जी आहे ती आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
अच्छा
हां, बेसिक कॉस्टिंग आहे. अठरा टक्के जे जी एस टी आहे त्याचे एक्स्ट्रा लागतील.
अच्छा, ओके. आणि हे ह्याची वॉरंटी वगैरे असेल?
वॉरंटी सर हो आहे. ह्याची वॉरंटी स्टँडर्ड वॉरंटी सर याची दोन वर्षाची आहे आमची.
दोन वर्ष आहे, चालेल.
चालेल सर, खूप छान वाटलं.
Thank you sir.
शेतकऱ्यांसाठी तुम्ही अ, असे एक्सपेरिमेंट करत राहू.
नक्की नक्की.
चालेल, Okay.
Thank you sir.